मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद पेटलेला आहे. तुम मराठी लोग गंदा है असं म्हणत गुजराती भाषिकांनी आक्षेपार्ह टिप्पणी केलेली आणि आता पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद निर्माण झालाय. घाटकोपर भागातील एका सोसायटीमधला हा सगळा वाद आहे. मनसे पदाधिकाऱ्यांनी गुजराती भाषिकांना समज दिलेली आहे. हे दृश्य आपण बघतोय मुंबईतल्या घाटकोपरमधली एका सोसायटीमध्ये मराठी अमराठी वाद झाला. तुम मराठी लोग गंदा है असं म्हणत गुजराती भाषिकांनी टीका केली आणि त्याच्यावरून आता प्रचंड मोठा वाद उफाळलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी संबंधित ठिकाणी जात त्यांना समज दिलेली आहे असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याकडून. आवेश, नेमकं काय घडलेलं होतं या ठिकाणी समजू शकलंय का आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी काय नेमकी भूमिका घेतली याबाबत?
गेल्या काही दिवसापासून घाटकोपर येथे मराठी जो मराठी माणसं आहेत ते एका सोसायटीत कमी प्रमाणात, तिथे मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहत होते. त्यांनी मराठी माणसांच्यावर म्हणजे एक प्रकारे त्यांना धमकी देत होते, तुम्ही स्वच्छ राहत नाही, तुम्ही गदळ राहतात. त्या पार्श्वभूमीवर त्या मराठी माणसांनी मनसेकडे तक्रार केली होती. मनसे पदाधिकारी राज पाटे आणि त्यांचे काही पदाधिकारी त्या काल गुजरात घाटकोपर येथील त्या सोसायटीमध्ये गेले होते. त्यावेळेस त्यांनी त्यांना मनसे स्टाईलनं समजावून सांगितलं, जर तुम्ही महाराष्ट्रात राहून जर मराठी माणसाला जर तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला इथे राहण्याचे काही अधिकार नाही आणि जर तुम्हाला एवढंच महाराष्ट्राबद्दल अप्रेम असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता, असं सुद्धा त्यांनी समज दिला. जर यापुढे जर मराठी माणसाला जर तुम्ही अन्याय केला तर तुम्हाला मनसे स्टाईलनं उत्तर देऊ, असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हा घाटकोपर सोसायटीमधला हा व्हिडिओ, घाटकोपर येथील एका सोसायटीमधला व्हिडिओ आहे. गेल्या काही दिवसापासूनच तिथं थोड्या प्रमाणात जे मराठी माणसं त्या सोसायटीत राहत होते त्यांना त्रास दिला जात होता. तुम्ही मांस खाऊ नका, हे खाऊ नका, अशा त्यांच्यावर बंदी आणत होते. त्या प्रकरणी मराठी माणसं मनसेकडे तक्रार दाखल केली आणि त्यानंतर मनसेनं मनसे स्टाईलनं उत्तर दिलेलं आहे. रिद्धी.
जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता घाटकोपर भागातली आणखी एक घटना समोर येते. यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीचा मराठी अमराठी वाद घाटकोपरमध्ये झाल्याचं आपण बघितलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा अशा पद्धतीचा एका सोसायटीमधला वाद समोर आलेला आहे. मराठी माणसावर, मराठी भाषा बोलणाऱ्यावर टीका केली गेली गुजराती भाषिकांकडून आणि त्यामुळे मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी संबंधित ठिकाणी जाऊन त्यांना समज दिली असं समजतंय. गुजराती भाषिकांनी आक्षेपार्ह टिप्पणी मराठी भाषिकांवर केली होती. आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. मुंबईतल्या घाटकोपरमधली घटना आपण बघतोय. पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद उफाळून आलेला आहे. तुम मराठी लोक गंदा है असं म्हणत गुजराती भाषिकांनी टिप्पणी केली.